ओहो, माझे केस तर खूप पिकलेले आहे, मला थोड्या वेळातच लग्नाकरता जायचे आहे. अशा पिकलेल्या केसामध्ये मी लग्नाला कशी जाऊ आणि माझ्याकडे एवढा वेळसुद्धा नाही की मी केस काळे करू शकेल. माझ्यासारखे तुम्हालाही असे वाटते का की काश असे प्रोडक्ट एखादी असायला हवे की जे पांढरे केस इन्स्टंटमध्ये काळे करू शकेल, तेही फक्त 2 मिनिटांमध्ये? तर आता टेन्शन सोडा, मी असेच एक युनिक प्रोडक्ट घेऊन आलेले आहे जे डोक्याचे पांढरे केस इन्स्टंट काळे करते. आपल्याला कुठे जरी वेळेवर जायचे असेल आणि केस पिकलेले असेल तर ते केस लगेच 2 मिनिटांमध्ये आपण काळे करू शकतो. तर मी तुमच्यासाठी पांढरे केस काळे करायचे सोल्युशन घेऊन आलेली आहे. हे आहे मीशोचे नॅचरल हेअरलाईन पावडर. यामुळे डोक्याचे पांढरे केस इन्स्टंट काळे होतात. तुम्ही बघू शकता, हे आहे नॅचरल हेअरलाईन पावडर. हे पावडर आपण 2 प्रकारे यूज करू शकतो. हे पावडर यूज करायला एकदम सोपी आहे. नॅचरल हेअरलाईन पावडर आपण 2 प्रकारे यूज करू शकतो. एक तर आयब्रो काळे करण्यासाठी आणि डोक्याचे केस पांढरे आहे ते सुद्धा काळे करण्यासाठी. तर 2 in 1 हे नॅचरल हेअरलाईन पावडर आहे. नॅचरल हेअरलाईन पावडर बघूया कसे आहे. तर ते हे बघू शकता, लिपस्टिकच्या शेडप्रमाणे हे नॅचरल हेअरलाईन पावडर आहे. जेव्हापासून मीशोवरती हे प्रॉडक्ट आलेलं आहे तेव्हापासून मी नेहमीच नॅचरल हेअरलाईन पावडर आपल्यासोबत ठेवते. मला कुठेही बाहेर जायचे राहिले किंवा वेळेवर कुठल्याही प्रोग्राममध्ये जायचे राहिले आणि अशा वेळेस माझे डोक्याचे जर केस पांढरे असेल तर यावेळेस मला हे प्रॉडक्ट खूप युजफुल ठरते. नॅचरल हेअरलाईन पावडर हे 2 in 1 आहे. यामध्ये 3 वेगवेगळ्या प्रकारचे शेड दिलेले आहे, डिझाईन दिलेली आहे. तुम्ही तुमच्या ॲब्रोला अशा प्रकारे हे जे शेड आहे ते लावून तुम्ही कलर करू शकता. सो अशा प्रकारे सुद्धा आपण आपले ॲब्रो जे आहे त्याचे केससुद्धा काळे करू शकतो. आता तुम्ही बघू शकता, हे जे नॅचरल हेअरलाईन पावडर आहे यामध्ये एक साईड कलर आहे आणि दुसऱ्या साईडनी स्पंज आहे. स्पंजला अशा प्रकारे कलरमध्ये डीप करा आणि जिथे तुमचे डोक्यावरचे पांढरे केस आहे तिथे छान नॅचरल हेअरलाईन कलर लावा. तुम्ही बघू शकता, एकदम इन्स्टंट एका मिनटाच्या आतमध्ये आपले जेवढे डोक्याचे केस पिकलेले आहेत ते सर्व आपण काळे करू शकतो. नॅचरल हेअरलाईन पावडर लावायला खूप सोपी आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला एकदम हलक्या हाताने जे पिकलेले केस आहे त्यावरती छान हे पावडर लावून घ्यायचे आहे.
प्रॉडक्ट विकत घ्यायचे असेल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा. अगदी 2 मिनिटाच्या आतमध्ये डोक्यावरतील पूर्ण पांढरे केस काळे झालेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे एकदम सोपी नॅचरल हेअरलाईन पावडर लावायला एकदम सोपी आहे. आणि आता पांढरे केस झाले असेल तर त्याचे टेन्शन सोडा. नॅचरल हेअरलाईन पावडर लावून तुम्ही आपले पांढरे केस इन्स्टंट काळे करू शकता. ऑर्डर करण्यासाठी कमेंट्समध्ये PP किंवा लिंक लिहा आणि सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.